नमस्कार, मी रघुनाथ गांगुर्डे. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra News. आज आपण मोखाडा तालुक्यापैकी खोर्डा येथील मातोश्री यशोदाबाई मुरलीधर नानाजी मोहिते महाविद्यालय इथं आलो आहोत. आपण इथले जे आपले प्राचार्य परिवर्तन संजय काशी सर यांच्याकडून आपण सविस्तर उद्याच्या 12वीच्या परीक्षा संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, उद्याला जे आपण 12वीचा पहिला पेपर आहे त्या संदर्भात आपण कशी तयारी केली आणि कसं काय नियोजन आहे ते आपण जरा आम्हाला सांगू शकाल?
नक्कीच. खरं तर आमचं सेंटर आहे, परीक्षा सेंटर आहे. आमच्या परीक्षा सेंटरमध्ये जवळजवळ 3 कॉलेजचे विद्यार्थी असतात आणि ह्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना म्हणजे इतर आडोशी आहे, वाकडपाडा आहे आणि आमचं स्वतःचं मोहिते महाविद्यालय. 388 विद्यार्थी यावर्षी आहेत प्रवेशित, जी की पहिल्या पेपरसाठी, दुसऱ्या पेपरसाठी आहेत, कॉमन पेपरसाठी आणि इतर मग त्यांच्या विषयानुसार असतील ते. तर तयारी अशी केलेली की विद्यार्थ्यांची कुठल्या प्रकारची गैरसोय होऊ नये, त्यांची पाणी, टॉयलेट, लाईट ही सगळी व्यवस्था जी असते, जी सेंटरला व्यवस्था करायची असते, त्यांची बैठक व्यवस्था ती अद्ययावत केलेली आहे, झालेली आहे. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी ज्या काही मार्गदर्शकी असतात त्या गेटच्या बाहेर लावलेल्या आहेत आणि विद्यार्थ्यांना सकाळी 10 वाजता गेटच्या आतमध्ये प्रवेश मिळेल आणि ते त्यांच्या याच्याप्रमाणे व्यवस्थेप्रमाणे ते विद्यार्थी त्या ठिकाणी बसतील अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे.
सर, या संदर्भात आपण मुलांना काय संदेश देऊ शकाल शुभेच्छा म्हणून?
मुलांना संदेश हा द्यायचा आहे की विद्यार्थ्यांनी हे लक्षात घ्यायचंय की कुठल्याही भयामध्ये राहायचं नाहीये, एकदम स्वच्छंद मनाने ही परीक्षा द्यायची. बोर्डाची परीक्षा म्हटलं, 12वीची बोर्डाची परीक्षा म्हटलं का विद्यार्थ्यांना फार मोठं टेन्शन येतं आणि त्या नैराश्यामध्ये विद्यार्थी जातात. परंतु महाराष्ट्र सरकारने ती सुद्धा सोय केलेली आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक परीक्षा मंडळाने असे काही समुपदेशकांची या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर त्यांनी प्रोव्हाइड केलेले आहेत की काही विद्यार्थ्यांना जर असं खूप डिप्रेशन आलं, ते खूप टेन्शनमध्ये आले तर ते समुपदेशकांशी बोलू शकतात. असे प्रोव्हाइड नंबर केलेले आहेत जे आम्ही मुलांना सांगितले आणि आम्ही पण प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि पालकांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की सगळ्या पालकांनी मुलांवरती बोधरेशन आणू नका, त्यांना स्वच्छ मनाने चांगल्या मनाने परीक्षेला पाठवा आणि त्यांना निर्मळ वातावरणात परीक्षा देऊ द्या, त्यांच्यावरती डिप्रेशन आणू नका असं मी पालकांना आवाहन करेल आणि विद्यार्थ्यांना या परीक्षेच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे सह कॅमेरामन दयानंद शिंदे, मोखाडा, PALGHAR.
3 number ना? नाही, काही नाही.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.